मी शिवाजीराव आवळे, बंडखोर सेना पक्षाचा संस्थापक अध्यक्ष. गेल्या सहा महिन्यापासून मायक्रो या कोरोनाच्या काळामध्ये कोरोनाच्या काळामध्ये घरातल्या कर्त्या माणसाच्या हाताला काम नसल्यामुळे एकच परिस्थिती निर्माण झाली आहे की भात आमटी खाऊन जगण्याची परिस्थिती या महिलांच्यावर आलेली आहे. आणि म्हणून गेल्या सहा महिन्यामध्ये रक्ताचं शोषण केलेल्या पद्धतीनं या मायक्रो फायनान्सच्या कंपनी आणि एजंटांनी तीस ते पस्तीस टक्के व्याजदरानं यांच्याकडून वसुली सुरू केलेली आहे. आणि म्हणून बंडखोर सेना पक्षाच्या वतीनं गेल्या सहा महिन्यापासून याविरोधात लढा आम्ही उभा केलेला आहे. आत्ता आम्ही आज या आंदोलनाच्या माध्यमातून, धरणे आंदोलनाच्या माध्यमातून गेल्या सहा सात महिन्यामध्ये महिलांची परिस्थिती काय आहे, गोरगरीब मा- लोकांची परिस्थिती काय आहे, अनेक महिलांचे, अनेक लोकांच्या गाड्यांचे हप्ते तटल्यामुळे गाड्या ओढून नेत आहेत, काही जणांचे मोबाईल हप्त्यावर घेतले ते मोबाईल घेऊन जाण्याचा प्रकार सुरू आहे. आणि म्हणून या सगळ्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि सरकारला आमच्या परिस्थितीची जाणीव करून देण्यासाठी आज आम्ही भात आमटी नावाचं आंदोलन, एक लक्षवेधी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. याच ठिकाणी आम्ही आज चूल मांडून भात आमटी शिजवलेली आहे आणि याच ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या दारातच भात आमटी खाऊन या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना दाखवून देत आहोत की कशा परिस्थितीनं, कशा प पद्धतीची परिस्थिती या महिलांच्यावर ओढवलेली आहे. म्हणून आज दोनच प्रमुख मागण्या या ठिकाणी मी करतोय की विजय मल्ल्या, नीरव मोदी आणि अनेक अशा बड्या जे बडे लोक आहेत त्यांच्या कर्जमाफी अडुसष्ट हजार कोटी रुपये झालेले आहे. मग अशा लोकांची जर कर्जमाफी होत असेल तर आमच्या सर्वसामान्य गोरगरीब बांगलाय जाणाऱ्या महिला, घरकाम करणाऱ्या महिलांची का होणार नाही? आणि म्हणून या महिलांची कर्जमाफी झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, मुजोर जे एजंट आहेत जे घरात घुसून या ठिकाणी महिलांना त्रास देत आहेत, हप्ते वसुली करतायत, यांच्यावर चाप बसला पाहिजे. या प्रमुख मागण्यासाठी आजचं आंदोलन आहे. Thank you.